ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला जेव्हा मदत हवी असेल तेव्हा मदत मिळेल. सत्ताधारी मदतीच्या वेळी तुमच्या मदतीस तरी येईल. अशा वेळेस जरूर मदत घ्या. आज तुम्ही एखाद्या गोष्टीवर पूर्ण समाधान काढाल, त्यासाठी तुम्ही आपल्या लोकांची अवश्य मदत घ्या. मेष राशी रोमांस. लग्नाच्या बाबतीत आजचा दिवस फारच लाभदायक आहे. त्यामुळे तुम्ही जर अविवाहित असाल किंवा तुमचे लग्न ठरले असेल तर पुढचा विचार करायला हरकत नाही. आज तुमचा सर्वात नशीबवान दिवस असेल. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून जोडीदाराच्या शोधात असाल तर आज तुमचा शोध पूर्ण होईल. आज तुम्ही निवड आणि नियोजन पक्के करायला हरकत नाही, कारण भविष्यात तुमच्या लग्नाची भरपूर शक्यता आहे. मेष राशी करिअर. जर तुम्ही नव्या कामाच्या शोधात असाल तर संधी मिळेल, पण ती तुमच्या क्षेत्राबाहेरील असेल. ही संधी जाऊ देऊ नका, कदाचित हीच पुढे चांगली संधी ठरेल. मेष राशी फायनान्स. तुम्ही तुमच्या कंपनीत मोठ्या पदावर असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी लाभदायक आहे. तुमच्यामुळे कंपनीला नुकताच जो फायदा झाला आहे त्याचे बक्षीस म्हणून तुम्हाला काही रक्कम मिळेल. त्यातील काही भाग दानधर्मासाठी खर्च करा. मेष राशी हेल्थ. आज वारंवार येणाऱ्या समस्या तुम्हाला त्रास देतील. कुटुंब व मित्रपरिवार सुद्धा या बाबतीत अधिक काळजी करत असतील. त्यांना तुम्हाला छोटासा विकार झाला आहे असे जरी सांगितले तरी ते काळजी करतील, तेव्हा वैद्याचा सल्ला घ्या. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपल्या आसपासच्या लोकांबरोबर तुमचा मतभेद होण्याचा संभव असल्याने आपले विचार स्पष्टपणे मांडा. विचार करून बोला, कारण त्यामुळे गैरसमज होण्याचा संभव आहे व त्यामुळे त्रास होऊ शकतो. गैरसमज दूर करा व नातेसंबंध मजबूत करा. आज तुम्ही विचार करून बोला, बोलून विचारात पडू नका, कारण नंतर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. वृषभ राशी रोमांस. जर तुम्ही भावनाप्रधान असाल तर तुमच्या विवाहित मुलांसोबत असलेल्या मर्यादा निश्चित करा. तुम्ही प्रेमाने दिलेल्या सल्ल्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मुलांच्या विवाहाबाबत या विषयापासून दूरच राहा. वृषभ राशी करिअर. एम बी एच्या विद्यार्थ्यांना आज चांगले प्रस्ताव समोर येतील. वित्तीय क्षेत्रातील व्यक्तींच्या नोकरीत बदल होऊ शकतात. बेरोजगारांसाठी रोजगाराच्या संधी सापडतील. वृषभ राशी फायनान्स. नवे घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस चांगला आहे. जर तुम्ही तुमच्यासाठी घराची निवड केली नसेल तर त्याची सुरुवात करा. यामुळे अनेक पर्याय तुमच्यासमोर असतील, त्यामुळे निर्णय घेण्यास सोपे होईल. वृषभ राशी हेल्थ. आज तणावाचा तुमच्या दैनंदिन घटनेवर परिणाम होईल. त्यासाठी तुम्हाला तणाव कमी करण्याचा प्रयत्न करावा लागेल.
तुमच्या मनाला जर शांती लाभली तर तुमच्या आरोग्यासंबंधीचे विकार दूर जातील. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्यातील याच ऊर्जेचा वापर बऱ्याच दिवसापासून थकीत कामे पूर्ण करण्यामागेही घालवा. आज तुम्ही तुमच्या वाईट सवयी सोडून चांगल्या सवयी आत्मसात करा. आज तुम्ही तुमच्या नात्यांवर प्रकाश टाकत त्यांना सुधारण्याचा प्रयत्न कराल. मिथुन राशी रोमांस. आज तुम्ही असा विचार कराल की तुम्हाला योग्य जोडीदार मिळेल का? घाबरू नका. आपल्या मित्रांबरोबर बाहेर फिरायला जा. तुम्ही आपल्यामध्ये सकारात्मक बदल आणि उत्साह अनुभवाल. मिथुन राशी करिअर. काही फायद्यांचा लाभ घेण्यासाठी आज काही निर्णय त्वरेने घ्यावे लागतील. तुमच्या सहकाऱ्यांबरोबर काम करणे आव्हानात्मक असले तरी तुम्ही ते करू शकाल. तुमच्या समूह कार्यातील चांगल्या कामामुळे तुमच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा वेगाने वर जाल. मिथुन राशी फायनान्स. आज प्रवासामध्ये आपल्या कोणत्या तरी प्रिय व्यक्तीला कोणते तरी गिफ्ट देण्यासाठी पैसे खर्च करावे लागणार आहेत. हा खर्च वाटत नसतानाही होत आहे आणि त्याची तुम्हाला चिंता वाटत आहे. जेवढी खर्च करण्याची तयारी असेल तेवढाच खर्च करा. मिथुन राशी हेल्थ. ऑफिस, घर यासारख्या ठिकाणी असलेल्या कामाच्या ताणामुळे किंवा संगणक किंवा टी व्ही समोर जास्त वेळ बसल्याने तणाव वाढून तुम्हाला आज दिवसभर डोकेदुखीचा त्रास होईल. डोळ्यांना आराम द्या. आज जरा शरीराला आराम द्या. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या घरी सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल. आपल्या परिवाराबरोबर भरपूर वेळ घालवून आनंद लुटा. आज तुम्ही एक दुसऱ्याबरोबर खूप गप्पा गोष्टी घालून आनंद घ्याल. तुमच्या जीवनातील लहान लहान गोष्टी एकमेकांबरोबर देवाणघेवाण करून आनंद द्विगुणित कराल. त्याच्याबरोबर खरेदी व सिनेमाला सुद्धा जाल. कर्क राशी रोमांस. आज तुम्हाला तुमच्या दूरवरच्या जोडीदाराला भेटण्याची संधी मिळणार असल्याने तुम्ही प्रणयाचा अनुभव घ्याल. जोडीदाराला भेटण्यासाठी तयारी सुरू कराल. कर्क राशी करिअर. कामाच्या ठिकाणी आज अडचणीचा दिवस आहे, कारण त्याच त्या समस्या पुन्हा पुन्हा येतील. कामाच्या वेळी कम्प्युटर किंवा विद्युत पुरवठ्यात व्यत्यय येईल, त्यामुळे महत्त्वाच्या कामाचा ताळेबंद वेगळा ठेवा. कर्क राशी फायनान्स. आर्थिक क्षेत्रात तुमची स्थिती थोडी अस्थिर असेल, परंतु तुम्ही यातून सहज बाहेर पडाल. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. तुमची कामाची पद्धत चांगली आहे. काही लोकांना तुमच्या काही गोष्टी खटकतात. कामावर लक्ष ठेवा, शांत राहा. योग्य वेळ आली की तुमची पदोन्नती होईल. कर्क राशी हेल्थ. आज तुम्हाला प्रसन्न वाटेल. मोकळ्या हवेत बाहेर पडा आणि व्यायाम करा. तुमचा आहार योग्य असला तरी सध्या तुमच्या आळशीपणामुळे स्नॅक्स खाण्याकडे कल वाढतोय, त्यावर नियंत्रण ठेवा.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या ओळखीच्या व्यक्तींबद्दल शुभ समाचार येऊ शकतो. हर्षाचा उत्सव करा, कारण जवळची व्यक्ती काहीतरी खास करू शकते. त्यांना काही बक्षिसे, चांगले मार्क किंवा खूप प्रशंसा मिळू शकते. त्यांना प्रोत्साहन तर द्याच, पण शाबासकी देण्यास बिलकुल विसरू नका. सिंह राशी रोमांस. आज तुम्ही कदाचित थोडे नाराज व्हाल आणि तुम्हाला भावनिक त्रासाचा सामना करावा लागेल, कारण आज तुमच्या प्रणय आयुष्यात तुमच्या जोडीदाराबरोबर ताटातूट होण्याची चिन्हे आहेत. असे होईल याचा तुम्हाला कदाचित अंदाजही आला नसेल, पण फार पूर्वीपासून याची पार्श्वभूमी तयार होत असेल. असे झाले तरी तुम्ही स्वतःला फार त्रास करून घेऊ नका. लवकरच यातून तुम्ही बाहेर याल आणि तुम्हाला तुमचे प्रेम परत मिळेल. सिंह राशी करिअर. तुमच्या आयुष्यात आजचा दिवस यशाचे योग घेऊन येईल. परदेशात यशाच्या अनेक संधी असून तत्काळ परदेशात संपर्क करणे तुमच्या फायद्याचे ठरेल. आज तुम्हाला मिळणाऱ्या प्रस्तावांचा गांभीर्याने विचार करा, कारण त्यातील काही तुम्हाला मोठे यश मिळवून देणारे ठरतील. सिंह राशी फायनान्स. आजचा दिवस तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या चांगला आहे. पूर्वी तुम्ही केलेल्या गुंतवणुकीचा फायदा मिळेल, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. स्वतःच्या मनावर ठाम राहा. One thousand six hundred forty one. आर्थिकदृष्ट्या सर्वसाधारणपणे आजचा दिवस चांगला आहे. फार आर्थिक समस्या जाणवणार नाहीत. या संधीचा फायदा घ्या. बँकेत पैसे जमा करा. उधारीसाठी मोठी खरेदी करू नका. सिंह राशी हेल्थ. आज तुम्ही फिट राहण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी शिकाल. थोडा वेळ विश्रांतीसाठी द्या. इतर विचार करू नका. यामुळे तुमच्या शरीरातील ऊर्जा पुन्हा जागृत होईल. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. प्रियजनांबरोबर तुमचे नाते बिघडण्याची शक्यता आहे. तुम्ही बोलून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असाल आणि तरीसुद्धा यश येत नसेल तर त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल. थोडासा वेळ द्या, पण बातचीतसुद्धा चालूच ठेवा. पूर्ण समजदारीनेच समस्या सुटू शकतात. कन्या राशी रोमांस. आजचा दिवस तुमचे प्रेम घेऊन आला आहे. जर तुम्ही जोडीदाराच्या शोधात असाल तर आजची ही भेट तुम्हाला जीवनभर नाही तरी निदान काही वेळासाठी तरी अविस्मरणीय होईल. कन्या राशी करिअर. आज तुम्ही तुमच्या ध्येयाकडे कोणत्याही संकटाविना जाल. क्षमतेपेक्षा अधिक काम करू नका. तुमच्यावर कामाचा दबाव असला तरी संतुलन राखा. वरिष्ठांना कामासाठी अधिक वेळ मागा. कन्या राशी फायनान्स. आज आपल्याला सहज लाभ शिवाय संधी पण मिळणार आहे. आपल्याला आज कष्ट न करता मोठी रक्कम मिळणार आहे, जसे की कोणीतरी आपल्याला उत्तराधिकारी बनवून घेईल. कन्या राशी हेल्थ. आसपासच्या लोकांना सहज करमणूक करता येणे ही तुमच्याकडे कला आहे.
त्याचा उपयोग करा. तुम्हाला जरी माहीत नसले तरी तुम्ही इतरांच्या जीवनातील महत्त्वाच्या व्यक्ती आहात. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. परिस्थिती कशीही असली तरी हिंमत हरू नका. आज काही लहान मोठे भांडणे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दुसऱ्यांपेक्षा तुमचा स्वभाव उत्तम ठेवा. जर तुम्ही साहस दाखवल्यास तुमची वाईट वेळ निघून जाईल. लक्षात ठेवा की तुम्ही कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकता. तूळ राशी रोमांस. आज तुम्ही एक किंवा अनेक व्यक्तींशी संवादात गुंतलेले असाल. प्रत्येकाला तुमच्याशी बोलावेसे वाटेल. अगदी तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना, मित्रांना आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींबरोबर सुद्धा आनंदी राहा, कारण तेही तुम्हाला दाखवतील की ते तुमच्याबरोबर आनंदी आहेत. तूळ राशी करिअर. आजचा दिवस कार्यालय व अभ्यास दोघांसाठी चांगला जाईल. आज सगळीकडूनच चांगल्या बातम्या कानावर येतील, त्यांचा लाभ उचला. ज्यांची तुम्ही प्रतीक्षा करत होतात ते लाभ तुम्हाला लवकरच मिळतील. तूळ राशी फायनान्स. आज आनंदाचा दिवस आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा मिळेल. तुम्ही विसरूनही गेलेल्या पूर्वीच्या एखाद्या व्यवहाराचा फायदा मिळेल. परंतु हा पैसा असाच खर्च न करता तो बँकेत टाका. तूळ राशी हेल्थ. आज व्याधीतून मुक्तता मिळेल. तणाव कमी झाल्याने बरे वाटेल, त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल असे करा. याप्रमाणेच आरोग्याबाबत जागृत राहून तुम्ही प्रतिबंधात्मक उपाय करा. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण दयाळू मूडमध्ये असल्याने तुम्ही जरुरी लोकांना मदत कराल. आज आपण नकारात्मक विचारांचा त्याग करून तुमच्या नात्यात सुधार व आनंद अनुभवाल. वृश्चिक राशी रोमांस. तुमच्या संबंधांमध्ये आज काही अडचणी येऊ शकतील. कोणत्याही गोष्टीवर आवश्यकतेपेक्षा जास्त दबाव किंवा लक्ष देऊ नका. ही अडचण तात्पुरती आहे व ती दूर होण्यासाठी वेळ द्या. रोमांससाठी ही वेळ उपयोगी नाही. वृश्चिक राशी करिअर. आज तुमच्या कामातील अडचणी दूर होतील. सुरुवातीला येणाऱ्या अडचणी आत्मविश्वासपूर्वक सोडविल्याने तुम्हाला यश मिळेल. मोठ्या अडचणी आल्या असतील तर त्यांना आपल्या क्षमतेनुसार घडवत राहा. वृश्चिक राशी फायनान्स. उत्पन्नाचे प्रमाण घटल्याने खेद वाटेल. छोटी गुंतवणूक करा, हळूहळू उत्पन्न वाढेल. खर्चाचे योग्य नियोजन करा. वृश्चिक राशी हेल्थ. त्वचा रोगातून होणाऱ्या वैतागातून खबरदारी घ्या. त्वचा विकारापासून दूर राहण्यासाठी सावलीतून जा व भरपूर पाणी प्या. तेलकट पदार्थ टाळा व धूळ व घाण भागात जाणे टाळा. याने तुमची त्वचा उजळून तर निघेलच व तुम्ही निरोगी राहण्यास मदतही होईल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आज तुमचे डोके जरा जोरात काम करेल. त्याचा उपयोग तुम्ही भविष्यातील योजना करण्यासाठी वापरा. जर तुमचे लक्ष फक्त लक्ष्यांवर केंद्रित असेल तर ती आपोआपच योजनेनुसार पूर्ण होतील. कधीकधी तुम्हाला तुमच्या संपूर्ण बुद्धीचा वापर करावा लागेल. आत्मविश्वास बाळगा, त्यानेच तर समस्या सुटतील. धनुराशी रोमांस.
ग्रहांचे चांगले योग सर्व पातळीवर स्थिरता देतील. सध्याचा वेळ मनोरंजनात घालवा. धनुराशी करिअर. तुमच्या विचारात व कार्यात थोडा बदल करा. नियंत्रणाबाहेरील स्थितीवरून विवाद होऊ शकतात. वाद झालाच तर कुठे थांबावे हे ओळखा. धनुराशी फायनान्स. आज तुम्ही कल्पनाही केली नसेल असा आर्थिक लाभ होईल. कदाचित जुगारात जिंकू शकता. आज भरपूर आर्थिक फायदा मिळेल. धनुराशी हेल्थ. पोटाशी असलेल्या स्त्रीने आपल्या खाण्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. काम करणे जरी आवश्यक असले तरी ते अति करण्याने केवळ त्रासच होईल. आज तुम्हाला काळजी घेणे गरजेचे आहे. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आज स्वतःला व्यवस्थित करण्याचा दिवस आहे. सगळी साफ स्वच्छता करून आपण एक बजेट निर्धारित करा. आज आपण आपल्या प्रयत्नात यशस्वी व्हाल व याने तुम्हाला येणाऱ्या दिवसात तुम्हाला मदत होईल. जर हे काम तुम्हाला स्वतःला होत नसेल तर आपण दुसऱ्याची मदत पण घेऊ शकता. मकर राशी रोमांस. मतभेदांना दूर सारून मैत्रीचे नाते प्रेमात बदलेल. या नात्याची योग्य प्रकारे काळजी घेणे आवश्यक आहे. मकर राशी करिअर. नवीन व्यवसायाची संधी तुमच्यापर्यंत चालत येईल, पण सुरुवातीला ते असंभव वाटेल, परंतु प्रयत्नांनी यश मिळेल. जे प्रवेशासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना आज मदत मिळेल. मकर राशी फायनान्स. आजचा दिवस आपणास शुभ ठरेल, कारण आज आपणास स्थावर मालमत्ता मिळेल. आपण हे निश्चित करा की आपल्या मालमत्तेचा आपण योग्य विनियोग करता, कारण आपली मालमत्ता यावेळी पैशाच्या स्वरूपात सुरक्षित आहे. ही एक चांगली बाब आहे. पण आपण आत्ताच निश्चित करा की येणारा पैसा घेण्यास आपण तयार आहात. आलेल्या पैशाची आपण निरर्थक गुंतवणूक करणार नाही याची तयारी ठेवा. मकर राशी हेल्थ. त्वचा रोगांसंबंधी तुम्ही आज सकारात्मक राहा. आज त्यांचा संभव आहे. जर तुम्हाला त्वचा समस्या वाटल्यास तुम्ही त्वचा रोगा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. स्वतः तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय औषध पाणी करू नका. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. वृद्ध व्यक्तींसंबंधी नात्यात दोष उत्पन्न होऊ शकतो. तुमच्या बाजूने जे चांगले करण्याचा पूर्ण प्रयत्न करा. याची सुरुवात तुम्ही तुमच्या जिभेवर ताबा ठेवूनच करा. योग्य संवादाने तुम्हाला बरीच मदत होईल. जर तुम्हाला वाटत असेल की स्थिती हाताबाहेर जात असेल तर तुम्ही गुपचूप राहा, मग बघा ती कशी चांगली होते. कुंभ राशी रोमांस. नातेसंबंध दृढ करण्याची वेळ आहे. हे सर्व ग्रहनक्षत्रांमुळे शक्य झाले आहे. सावधान राहा. कुंभ राशी करिअर. ज्या विद्यार्थ्यांनी मागील काही दिवसात मुलाखत दिली आहे त्यांना शुभ बातमी मिळू शकते.
यामुळे ते प्रसन्न होतील. आजचा दिवस त्यांच्यासाठी विशेष आनंदी आहे. जे लोक पुस्तपालन किंवा आर्थिक क्षेत्रात कार्यरत असतील किंवा बेरोजगार असतील त्यांना नवीन संधी मिळतील. कुंभ राशी फायनान्स. आपल्या वाहनांबद्दल सुरक्षितता बाळगा, कारण चोरीमुळे त्या आपण गमावू शकता. मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवा, चुकीमुळे त्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे वा चोरी होण्याची शक्यता आहे. शेजाऱ्यांपासून सावध राहा. कुंभ राशी हेल्थ. तणावाने आज त्रास होणार असल्याने आज सकारात्मक राहा. जर तुम्ही नकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तो अजूनच वाढेल. त्यामुळे कामात पूर्ण लक्ष व स्वतःला काहीतरी कामात गुंतवल्याने नकारात्मक दृष्टिकोन दूर राहील. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही अध्यात्माकडे झुकाल. आपल्यातील रूपाला ओळखण्याचा प्रयत्न कराल. ईश्वर जवळ जाण्याच्या इच्छेने तुम्हाला आनंद व शांती मिळेल. त्यामुळे तुमच्या प्रतिभेत सुधार येईल. मीन राशी रोमांस. आज प्रेमाची अनुभूती येईल. विविध विचार मनात येतील. मीन राशी करिअर. तुम्ही मुद्रण किंवा प्रकाशन व्यवसायात असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला आहे. तुम्हाला सर्व बाजूनी नवनवीन प्रस्ताव येतील. तुमच्या कामाची स्तुती होईल. मीन राशी फायनान्स. लेखनिकाच्या क्षेत्रात असाल तर आजचा दिवस चांगला जाईल. धनलाभ होईल. कष्ट करत राहा, त्याचे फळ लवकरच मिळेल. भागीदारीत एखादा व्यवसाय करा. मीन राशी हेल्थ. आज बदलत्या हवामानाचा शरीराला त्रास होईल, त्यामुळे तणाव घेऊ नका. आपल्या मनाच्या अवस्थेत बदल केल्यास तणाव व हवामानामुळे होणारे शरीरावर विकार कमी होतील, कारण मनाचा शरीरावर खूप फरक पडतो.